सांगली सांगली पोलीस पोलीस विभागाच्या संयुक्त विद्यमाने अधीक्षक कार्यालयात नव्या भारताचे नवीन कायदे या विषयावर प्रदर्शनी आयोजित करण्यात आली या चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन कोल्हापूर परिषेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर केंद्रीय संचार विभागाचे क्षेत्रीय प्रचार अधिकारी महेश वरिष्ठ अधिकारी कर्मचारी उपस्थित होते या प्रदर्शनामध्ये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस या नवीन फौजदारी कायदेविषयक पोस्टर्स लावण्यात आली आहेत नवीन कायद्याची माहिती सर्वांना कळावी या उद्देशानं या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं अत्यंत सुलभ भाषेमध्ये नवीन कायद्याची माहिती या प्रदर्शनामध्ये देण्यात आली आहे पोलीस न्यायालय वकील सरकारी वकील फॉरेन्सिक लॅब या विविध घटकांबाबत या प्रदर्शनामध्ये माहिती देण्यात आली आहे तरी जास्तीत जास्त नागरिक विद्यार्थी आणि समाजातील विविध घटकांनी या प्रदर्शनात सहभागी होऊन विविध कायद्यांची माहिती करून घ्यावी असे आवाहन कोल्हापूर परिषेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी केंद्रीय आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली या दोघांच्या संयुक्त विद्यमाने भारतातील नवीन फौजदारी कायदे जे प्रमुख तीन कायदे आहेत त्यांची सर्वसामान्यांना माहिती व्हावी यासाठी एक प्रदर्शन इथे आयोजित केलेलं आहे या प्रदर्शनाचा कालावधी दोन दिवसाचा आहे अत्यंत चांगला सुबोध मराठी भाषेमध्ये या कायद्यांविषयक माहिती जे ठळक तरतुदी आहेत शिक्षा आहेत नवीन तरतुदी आहेत आणि यामध्ये सगळ्या घटकांची काय जबाबदारी आहे ज्यामध्ये पोलीस आहे न्यायालय आहेत फॉरेन्सिक सायन्स विभाग आहे सरकारी वकील आहेत या सगळ्यांबाबत इथे चांगली माहिती प्रदर्शित झालेली आहे आणि हे तिन्ही कायदे सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आहेत यामध्ये काही गुन्ह्यांसाठी अत्यंत कठोर तरतुदी केलेल्या आहेत विशेषतः महिला वर्गाबाबतीत जे काही गुन्हे करतात त्यामध्ये संवेदनशीलतेने दखल घेतलेली आहे आणि मृत्यूदंड आजन्म कारावास कम्युनिटी पोलिसिंग इतर प्रकारचे दंड या सगळ्यासाठी यामध्ये उत्तम तरतुदी करण्यात आलेलं आहे मला वाटतं आहे सांगली जिल्ह्यातील जे सामान्य नागरिक आहेत आणि विशेषतः शाळा कॉलेजमधील विद्यार्थी महिला वर्ग मुली आणि सामान्य नागरिक या सगळ्यांनी इथे यावा एस पी सांगली ऑफिस इथे भेट द्यावी आणि इथे लावलेल्या या सगळ्या फलकांमधून अत्यंत चांगल्या प्रकारे आणि कमी वेळात त्यांना या कायद्यांची माहिती मिळेल जेणेकरून आपल्याला गुंडांप्रती लढा देण्यासाठी एक बळ मिळेल सांगली पोलीस दल आपल्याला केव्हाही मदत करण्यास तयार आहे त्यामुळे आपण सगळ्यांनी येथे भेटी द्याव्यात मी केंद्रीय संचार ब्युरो आणि त्यांच्या अधिकारी यांचे अभिनंदन करतो आणि आज येथे प्रदर्शने उद्घाटन झाले आहे असं मी जाहीर करतो धन्यवाद जय